शिल्पकार कोण आहेत आणि कोणाला तुम्ही आता श्रेय येतो आणि आवाज प्रामाणिकता एक मंत्री त्याला फोटो सामान्य पक्ष सोडून आणि माझ्या विजयामध्ये मनोज दादा धनंजय पाटील सुद्धा आशीर्वाद या पद्धतीने आरक्षणासंदर्भात आढळले होते सर्वसामान्य मी कोणत्या शाळेममध्ये जातो तुझ्यासाठी पण खूप आशीर्वाद आणि सर्वसामान्य लोकांनी मतदारांनी नहीं। नहीं ऐ, जर परिस्थिती पाहता सहा ते सात उमेदवार मी तुम्हाला घेरलं होतं काका पुतणे ही तुमच्या सत्तेपुर भाऊ तुमच्या विरोधात उतरलेले होते हा कसा ह्या विजयाकडे कसं पाहता ते सुरुवातीपासून ह्या गोष्टीकडे मी लक्ष ह्या पाच पद्धतीने काम केलं असतं लोकांपर्यंत शेवटच्या पर्यंत आम्ही त्याचा पोहोचलो आणि त्याच्यामुळं बघा मुली एवढी आणि आम्ही सर्वजण सगळे करून आहोत आणि मॅनेजमेंटमध्ये राजकारण चालू चाललं नाही हा विजय हा सर्वांच सोपांचा विजय आता शरद पवार साहेबांची कधी भेट तुमची असणार आहे हां शरद पवार साहेबांना कधी भेटायला तुम्ही असणार मी साहेबांना उद्या भेटायला लागलेला पाठिंबाही भेटणार आहे आणि नोमानी साहेबांना सुद्धा मी निंबईला गेले लोकसभेला जिल्ह्याची धुरा तुमच्या खांद्यावरती मात्र मराठवाड्याचा जर विचार केला लोकसभेमध्ये भरभरून तुम्हाला प्रतिसाद मिळाला मात्र विधानसभेमध्ये तसं मिळताना पाहायला आलं नाही विधानसभेमध्ये मराठवाड्यात महाविकास आघाडी ही पिछाडीवर गेलेले आहेत तुमची सीट वगैरे तर पाचवीच्या पाचवी सीट तुम्ही तुम्हाला लक्ष लागलं आणि निर्मणुकीमध्ये आणि अचानक काय नेमकं झालं काय आहे ह्याच्यावरती जोपर्यंत आपण जिल्ह्याच्या बैठकीत घेतल्यावरती बोलू शकतो ओके ओके थँक्यू चौर रे पार्टी जो हात करतो हे असा भय आले ना असा गेज फोटो दे आम्हाला आले आता